वस्त्रनगरी इचलकरंजी येथे 28 ते 30 जून 2024 या कालावधीत सुप्रसिद्ध येवला येथील कापसे पैठणीचे भव्य प्रदर्शन सुरू आहे. या ठिकाणी 500 रुपयांपासून लाखो रुपयापर्यंतच्या कॉटन, गडवाल, कांजीवरम, सिक्को आदी नानाविध प्रकारच्या असंख्य साड्या पाहण्यास आणि विक्रीसाठी उपलब्ध आहेत, अशी माहिती नुपूर बाळकृष्ण कापसे यांनी दिली. पैठणी ही केवळ साडी नसून एक राजवस्त्र आहे, जे परिधान करणाऱ्या प्रत्येक माता भगिनींना स्वतः राणी झाल्यासारखे वाटते अन त्यामुळेच प्रत्येक स्त्रीच्या आनंदात सहभागी होण्यासाठी कापसे पैठणी हवीच. त्या म्हणाल्या, वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असलेल्या वस्त्रनगरी इचलकरंजी आणि हातमाग यांचा घनिष्ठ संबंध प्रदीर्घ काळापासून आहे. हातमागाचा शतकोत्तर इतिहास असलेल्या इचलकरंजी शहरात आज हातमाग लुप्त होत चाललेले आहेत आणि प्रदर्शनाच्या निमित्ताने त्याच इतिहासाला उजाळा देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. त्याच उद्देशाने पश्चिम महाराष्ट्रात प्रदर्शन भरविण्यासाठी इचलकरंजी शहर निवडले. या महोत्सवात हातमागावर पैठणी विणली जात असताना प्रत्यक्षपणे लाईव्ह पाहता येणार आहे. ही पैठणी दिव्यांग बांधवांकडून विणली जाणार असल्यामुळे इचलकरंजी आणि परिसरातील नागरिकांनी या प्रदर्शनास निश्चितपणे भेट द्यावी. पैठणी महोत्सवासोबत अहिल्या गोशाळेचे गो प्रोडक्ट आणि कापसे पाटील खुशी प्रोडक्शन केपीकेपीचे मिलेटपासून बनविलेले हायजॅनिक व लो शुगर खाद्यपदार्थही उपलब्ध असणार आहेत. इचलकरंजीतील फॉर्च्यून प्लाझा या ठिकाणी सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत प्रदर्शन सुरू असणार आहे. या महोत्सवामध्ये सर्वांनी कुटुंबासोबत आपल्या मित्र परिवाराला घेऊन या आणि सर्वांनी मिळून आनंदाचे धागे विणूया.
नमस्कार, मी नुपूर बाळकृष्ण कापसे आणि मी इचलकरंजीमध्ये टेक्स्टाईल इंजिनिअरिंग करत आहे आणि इचलकरंजी आणि हातमागाचा खूप वर्षांपासून संबंध आहे. त्यामुळे मला वाटलं की आपणही या एरियामध्ये हा एक्झिबिशन ठेवला पाहिजे. लोकांना कळालं पाहिजे की हातमागावर पैठणी कशी विणल्या जाते, त्याला किती दिवस लागतात. आणि आमच्या बिझनेसमध्ये एक स्पेशालिटी आहे की आमचे फाउंडेशनमध्ये दिव्यांग लोक हे हातमागावर काम करतात, त्यांनाही रोजगार मिळतो आणि आम्हालाही खूप आनंद होतो की ते आमच्या इथे काम करतात.
कापसे पैठणी येवला या ठिकाणी आपण महाराष्ट्राचं जे राजवस्त्र आहे, ज्याला 2000 वर्षाचा इतिहास आहे, त्याचं जपवणूक आपण येवल्यात करतच आहोत. त्या पैठणीच्या उद्योगाच्या माध्यमातून असंख्य अनाथ, अपंग आणि आदिवासी लोकांना रोजगार निर्माण करून दिला आहे. तसेच पैठणी हे वस्त्र आज अतिशय उंच अशा ठिकाणी, उदाहरणार्थ अंबानी परिवार असतील, मोदीजी असतील, अशा अनेक ठिकाणी ही पैठणी जात असताना ह्या पैठणीचं भाग्य बघा, आत्ताच मागे जानेवारी महिन्यामध्ये जे राम मंदिराचं स्थापना झाली, त्या प्रभू रामचंद्रासाठी येवल्या या ठिकाणी आपल्या ह्या पैठणीच्या माध्यमातूनच आपण एक वस्त्र निर्माण केलं. 9 प्रकारचे वस्त्र केले आणि तेच वस्त्र 22 जून रोजी, 22 जानेवारी रोजी प्रभू रामाच्या अंगावर नेसवण्यात आलं. तसेच कापसे उद्योग समूहाच्या माध्यमातून आपली एक अहिल्या गोशाळा नावाची गौशाळा आहे.
त्या गाईचा तुपाचा पहिला दिवा राम मंदिरात लावला गेला आणि पहिल्या दिवशीचा प्रसादही त्या तुपानी बनवला गेला. असे असंख्य उपक्रम आपण या माध्यमातून, कापसे उद्योगाच्या माध्यमातून करत आहोत.